मी इथे कणसाच्या दाण्यांची भाजी करते. 4 इथे मी कणसाचे दाणे घेतले आहे. इथे 5 ते 6 मिनटं बॉईल करून घेतले आहेत. चला तर मग आपण रेसिपी करूयात. मी इथे 1 टेबलस्पून तेल टाकते. मक्याचे दाणे आपल्याला थोडे ते परतून घ्यायचे आहेत. फुल गॅसवरती परतून घ्यायचे आहेत आपल्याला. 1 वाटी ओल्या नारळाचे तुकडे आणि 1 वाटी काजू तुकडे इथे मी थोडं बॉईल करून घेतले. आपल्याला हे थोडे मिक्सरमधून पेस्ट करून घ्यायचे आहे. हे छान परतले आहेत आपले. थोडेसे क्रंची झाले की ते छान लागतात भाजीमध्ये. 1 चमचा तेल टाकते, 1 चमचा जिरं टाकते, 1 चमचा लसूण. इथे मी मोठे 4 कांदे घेतलेत बारीक करून, ते आपण आता इथे टाकणार आहोत. 1 चमचा लसूण अद्रक पेस्ट. इथे मी 4 मोठे टोमॅटो बारीक कट करून घेतले आहेत. इथे मी अर्धा चमचा मीठ टाकते. मी कॉर्नमध्ये पण आधी मीठ टाकलं होतं. थोडंसं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे टोमॅटो. इथे मी झाकण ठेवते, फक्त 5 मिनिट आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपलं टोमॅटो इथे छान शिजलं आहे. आपण इथे आता रंगीबेरंगी मसाले टाकणार आहोत. त्यांच्याशिवाय काही भाजीला चव नाही आणि भाजी स्वादिष्ट होत नाहीत. चला तर 1 चमचा हळद, 1 चमचा धना जिरा पावडर, 1 चमचा किचन किंग मसाला आणि 2 चमचे आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे. लाल तिखट थोडं करते मिक्स मिक्स मिक्स. ही ओल्या नारळाची आणि काजूची पेस्ट आपण टाकत आहोत. थोडं मिक्स करूयात आपण छान व्यवस्थित. पुन्हा अर्धा चमचा मीठ टाकते मी, आधी पण टाकलं होतं. हे शिजवलेले मी आता कॉर्न टाकते. आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे परतून घ्यायचं आहे आपल्याला. मी इथे थोडं गरम पाणी टाकते. मी इथे फ्रेश क्रीम टाकते. 2 चमचे फ्रेश क्रीम टाकले. पुन्हा मिक्स करूयात. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही चीज किंवा पनीर पण वरून किसून टाकू शकता. 5 ते 10 मिनटं मी इथे झाकून ठेवूया, शिजवून देऊयात थोडं. तुम्ही इथे बघू शकता आपली भाजी तयार आहे. थोडी मी कोथिंबीर टाकते. मी इथे कसुरी मेथी वापरते. तुम्हाला पनीर किंवा चीज तुम्ही वरून टाकू शकता. बघा काय सुंदर आपली भाजी झाली. कलर पण छान, टेक्स्चर पण खूप छान आलं आहे. आणि भाजी चपाती, फुलका, पराठाबरोबर तर खूपच सुंदर लागते. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.